तर मित्रांनो, तुम्ही जेव्हा एखाद्या बिल्डिंगमध्ये जाता किंवा कोणाच्या सोसायटीमध्ये जेव्हा जाता तेव्हा तिथं गेल्यानंतर तुम्ही आधी त्या नेम प्लेट वगैरे बघता ना बिल्डिंगची खाली, की बाबा आपला नातेवाईक किंवा मित्र मैत्रीण कोण कोण कुठल्या फ्लॅटमध्ये राहत आहेत आणि त्याप्रमाणे जाऊन तुम्ही त्या दरवाजाची बेल वाजवता. म्हणजे उगाच चुकीच्या ठिकाणी जाऊन बेल वाजवत बसत नाही किंवा सगळ्या टाण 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 पहिल्यापासून बेल वाजवत बसत नाहीत. म्हणजे थोडक्यात काय की कुठल्याही अपार्टमेंटमध्ये प्रत्येक फ्लॅटला नंबर दिलेला असतो, तो आकडा फिक्स असतो. उद्या तिथे राहणारा मालक बदलू शकतो, पण फ्लॅट नंबर कधीच बदलत नाही, बरोबर ना? समजा तुम्ही पण उद्या समजा एखादा फ्लॅट घेतला आणि तो फ्लॅट घेऊन जर तुम्ही उद्या समजा विकलात तर तुमचा फ्लॅट नंबर तोच राहतो. मे बी दुसरा येणारा जो मालक असेल तो तिथे राहतो येऊन आणि मग तो फ्लॅट त्याचा होतो. तर म्हणजे काय की घर नंबर कधीच बदलत नाही, बदलतात ते म्हणजे तिथे राहणारे लोक, मालक ज्याला आपण म्हणतो म्हणा किंवा भाडेकरू म्हणतो, ती लोक बदलत असतात. तर आज आपण ह्याच विषयावर बोलणार आहोत की पत्रिकेची ओळख आणि एका फ्लॅटचा संदर्भ का दिला हे थोडं जास्ती स्पष्टपणे सांगण्याचा प्रयत्न करेन मी. तर सर्वप्रथम तुमच्या सगळ्यांचे मनापासून आभार की तुम्ही आपल्या मराठी चॅनलला चांगला रिस्पॉन्स देताय. आतापर्यंत पुष्कळ लोकांनी लाईक्स दिल्या आणि बऱ्याच जणांनी पर्सनली मेसेज करून मला रिक्वेस्ट केली की आणखीन पुढचे व्हिडिओ अपलोड करा, जेणेकरून ज्योतिषशास्त्र, संमोहन आणि अंकशास्त्र या विषयावर बरेचसे माझे नवीन व्हिडिओज येणार आहेत. तर अजून जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या दिवसामध्ये आपण पुष्कळ नवीन गोष्टी घेऊन येतो. तर आता आपण एक छानशी गंमत करूया, समजून घेऊया की नक्की कशा गोष्टी घडतात ते. तर तुम्ही जनरली कुठल्या बिल्डिंगमध्ये जेव्हा जाता तेव्हा तुम्हाला माहितीच असतं ना की तिथं काय चालू आहे काय नाही. तर आता मी एक लहानसा PPT बनवलेला आहे तुमच्यासाठी, जो समजावून सांगण्यासाठी कदाचित सोपा पडेल असं मला वाटतं. तर आता आपण समजा ही जर बिल्डिंग आपण म्हणलं तर ह्या बिल्डिंगमध्ये सगळ्यात पहिले मी याला स्लाइड शो मध्ये घेतो म्हणजे सोपं पडेल सगळ्यांना. आता ह्या बिल्डिंगमध्ये फ्लॅट नंबर जो आहे हा फिक्स आहे.
फ्लॅटमध्ये राहणारा मालक वेगवेगळा असू शकतो. फ्लॅट नंबर फिक्स आहे, फ्लॅटची जी वैशिष्ट्य आहेत ती पण फिक्स आहेत. म्हणजे काय की समजा 1 नंबरच्या फ्लॅटची गॅलरी पूर्वेकडे आहे, 2 नंबरच्या फ्लॅटची गॅलरी पश्चिमेकडे आहे, 3 नंबरच्या फ्लॅटची समजा टॉयलेट पश्चिमेकडे आहे, 4 नंबरच्या फ्लॅटचा हॉलच उत्तरेकडे आहे. अशा वेगवेगळ्या वैशिष्ट्य प्रत्येक फ्लॅटची असतात. पण घर नंबर बदलतं का? नाही. घर नंबर एकदा अलोकेट झालं की हे घर ह्याच नंबरचं आहे आणि त्या घराची ती वैशिष्ट्य असतात. तर ह्या वैशिष्ट्यांमध्ये मनुष्य फक्त राहायला येतो, पण घराची मूळ वैशिष्ट्य उद्या घर मालक बदलला जरी किंवा मूळ मालक नसून त्याने भाड्याने जरी उद्या घर दिलं तर घराची वैशिष्ट्य बदलत नाहीत. त्याप्रमाणेच पत्रिकेचं असतं. आणि आज आपण तेच समजून घेणार आहोत थोडंसं आणखी डिटेलमध्ये की नक्की पत्रिका आणि एका बिल्डिंगमध्ये काय साम्य आहे, आणि त्यांनी समजायला सोपं पडेल की ज्योतिषशास्त्र इतकं सोपं आहे की ते लोकांनी किचकट का करून ठेवलं मला समजत नाही. तर आता आपण पुढे बघूया. तर आता आपण बघूया कुंडली आणि फ्लॅट याच्यामध्ये काय साम्य आहे ते. आता असं समजूया की आपण आपल्या या कुंडलीला नाव दिलं कुंडली अपार्टमेंट. कुंडली अपार्टमेंट जसं वेगवेगळे नावं असतात तसं आपण आपल्या बिल्डिंगला, आपल्या ह्या पत्रिकेच्या अपार्टमेंटला नाव दिलं कुंडली अपार्टमेंट. तर आता सगळ्यात पहिले तुम्हाला ही कुंडली अपार्टमेंट मी ओपन करतो. तर आपण आता ही कुंडली अपार्टमेंट जेव्हा आपण म्हणतो तर हा सर्वसाधारणपणे हे जे काय सगळे 12 घरं म्हणलेले आहेत पत्रिकेची, ही 12ची 12 घरं ह्या पत्रिकेमध्ये फिक्स असतात. हे जे पहिलं स्थान आपण म्हणतो हे लग्नस्थान हे फिक्स आहे. आता ह्याला जर आपण म्हणलं की थोडासा रंगीत करायचा प्रयत्न करूया, तर हे स्थान फिक्स आहे. हे जे लग्नस्थान आहे ह्याला 1 नंबर म्हटलं जातं. हे दुसरं स्थान, हे तिसरं स्थान, म्हणजे जसा तुमचा फ्लॅट नंबर असतो ना की तो फ्लॅट नंबर ह्याच्यासाठी आहे, अमुक अमुक माणसासाठी वगैरे, तर तसंच हा फ्लॅट नंबर हा प्रत्येकाला ठरलेला असतो. तर हा तीन नंबरचं स्थान झालं, 4 नंबरचं, ह्याप्रमाणे ह्या कुंडली अपार्टमेंटला प्रत्येकाचे नंबर दिलेले असतात. आता ज्योतिषशास्त्र म्हणजे नक्की काय, तर जेव्हा तुम्ही जन्मता, मागच्या व्हिडिओमध्ये जसं मी म्हणालो होतो की जेव्हा तुम्ही जन्मता, जन्मल्यानंतर तुमच्या जन्म ठिकाणापासून आकाशामध्ये जे 12 राशी, 9 ग्रह आणि 27 नक्षत्र आहेत, ही कशा प्रकारे आहेत, कुठल्या राशीमध्ये आहेत, त्याप्रमाणे त्या सगळ्यांना ह्या घरांमध्ये स्थान दिलं जातं. त्यामुळे इथे येणारे जे आकडे असतात, इथे येतात हळूहळू, आता आपण बघूया. तर इथे येणारे जी घरं असतात ही सगळी तुमच्या जन्मवेळेनुसार, जन्म ठिकाणानुसार आणि जन्मतारखेनुसार इथं कुठली रास त्यावेळेस उदित झालेली आहे, ज्याला आपण लग्नस्थान म्हणतो, हे लग्नस्थान म्हटलं जातं. ह्याला कोणाचीही पत्रिका जरी तुम्ही जगात घेतली तर हे लग्नस्थान हे पहिलं स्थान म्हटलं जातं. आणि असं उलटं मोजत जातो आपण, हे पहिलं स्थान, हे दुसरं स्थान, हे तिसरं स्थान, चौथं, पाचवं, सहावं, सातवं, आठवं, नववं, असं 12 पर्यंत हे सगळे घरं फिक्स असतात. ही कधीही कोणाची बदलत नाही. आणि आता ह्याच्यामध्ये ज्या राशी आपण म्हणतो, आकाशामध्ये 12 राशी असतात, तर 12 राशी ज्या आपण म्हणतो त्या हे आहेत की हे बघा, मेष, वृषभ, मिथुन, कर्क, हा जो सिक्वेन्स आहे ह्या सिक्वेन्सनी ह्या 12 राशी ह्याच अनुक्रमाप्रमाणे येतात की पहिली रास मेष, दुसरी वृषभ, तिसरी मिथुन, चौथी कर्क, पाचवी सिंह, सहावी कन्या, सातवी तुळा, आठवी रास वृश्चिक, नववी रास धनु, दहावी रास मकर, 11वी रास कुंभ आणि 12वी रास मीन. मी तर म्हणेन तुम्ही हे सगळ्या गोष्टी लिहायला चालू करा. परत पाहिजे तर व्हिडिओ 2 मिनिटं मागे जावा आणि ह्या सगळ्या 12च्या 12 राशी पहिले लिहून घ्या नंबर प्रमाणे, कारण ज्योतिषशास्त्रामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे 12 राशी ज्या आहेत ह्या एका सिक्वेन्समध्ये लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. की पहिली रास म्हणलं की माझ्या डोक्यामध्ये मेष रास आली पाहिजे, चौथी रास म्हणलं की कर्क रास आली पाहिजे, सातवी रास म्हटलं की तुळा आली पाहिजे, दहावी रास म्हटलं की मकर रास आली पाहिजे. ह्याप्रमाणे हे असतात. आणि 9 ग्रह जे आपण म्हणतो ते म्हणजे सूर्य, चंद्र, मंगळ, बुध, गुरु, शुक्र, शनी, राहू आणि केतू. तर मी म्हणेन तुम्ही पेन्सिलने हे ग्रह पण आधी पेन्सिलने, पेनने जसं तुम्हाला योग्य वाटेल ग्रह पण आधी लिहून घ्या. तर हे एकदा सगळे लिहून घेतले की हे याला आता हे लिहून घेतले की आता आपण पुढे ह्याला येऊ. हे भाव, भाव म्हणजे काय? काही जण याला भाव म्हणतात, काही जण घर म्हणतात. जसं मी आता म्हणलं पत्रिकेची जी 12 घरं आहेत, तर ही जी 12 घरं आहेत याच्यामध्ये ह्याच्यासाठी समजा आता आपण इथं ह्या स्लाइडला परत आलो तर हे 12 जी घरं आहेत ह्याला 12 घरं म्हणू शकता किंवा 12 भाव म्हणू शकता. की हा पहिला भाव, हा दुसरा भाव, हा तिसरा भाव, असे 12चे 12 भाव म्हणा किंवा 12चे 12 घरं हे असतात. आता जेव्हा तुमचा जन्म होतो, जन्म झाल्या वेळेस जसं मगाशी म्हटलं आकाशातली नक्षत्र राशी कशा आहेत त्याप्रमाणे त्या राशी ह्या इंडिव्हिज्युअल एकेका फ्लॅटमध्ये, एकेका घरामध्ये राहायला येतात. आता समजा मी म्हटलं की माझं लग्न मिथुन लग्नाची रास आहे, असं जर मी म्हटलं की जेव्हा माझा जन्म झाला तेव्हा मिथुन लग्न होतं, म्हणजे लग्नस्थानी मिथुन रास. तर आता मिथुन रास जी आहे तर तिचा नंबर कुठला आहे मित्रांनो? आत्ता तुम्हाला सांगितला होता, तुम्ही थोडंसं बघायला तुमच्या नोट्समध्ये तुम्हाला दिसेलच, किंवा मी सांगतोच आहे आता. तर मिथुन रास म्हटल्यावर नंबर कुठला आला इथे? इथं येईल 3. त्याच्यानंतर आपण उजवीकडे नाही जायचं, हा इथं कुठला रास येईल? 4. इथं कुठली येईल? 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 1 आणि 2. म्हणजे काय की ह्या व्यक्तीचा जेव्हा जन्म झाला त्यावेळेस लग्नस्थानी मिथुन रास होती आणि मिथुन राशीची ही पत्रिका आहे असं म्हटलं जातं. ही लग्नपत्रिका मिथुन राशीची आहे असं म्हटलं जातं. आणि आता ह्याच्यामध्ये ग्रह कुठले बसलेले आहेत, म्हणजे जे आपले 9 ग्रह आहेत, हे 9 ग्रह कुठले बसलेले आहेत, ते कुठल्या राशीमध्ये बसलेत, कुठल्या घरामध्ये बसलेत, हे सुद्धा त्यावेळेसच्या ज्योतिषशास्त्राच्या त्या पत्रिकेच्या अनुषंगाप्रमाणे हे पाहिलं जातं. तर आता आपण समजा हे जर ही पत्रिका पाहिली तर ही मिथुन लग्नाची पत्रिका आहे. उद्या समजा जर का मला मेष लग्नाची पत्रिका कोणाची करायची झाली तर मेष लग्नाची जर पत्रिका म्हटलं तर इथं जिथं मी 3 लिहिलंय ना तिथं 1 येईल, मग 4 जिथं लिहिलंय तिथं 2 येईल. म्हणजे थोडक्यात काय की हा जो एरिया आहे, हा भाग, हा नंबर हा लग्नस्थानाप्रमाणे म्हणजे तुमच्या ज्योतिषशास्त्रामध्ये त्यावेळेस जी रास उदित होती त्याच्याप्रमाणे हा आकडा इथं येतो. इथं एक असेल तर ते मेष राशीचं लग्न, 2 असेल तर वृषभ राशीचं लग्न, 3 असेल तर मिथुन राशीचं लग्न, 4 आकडा इथं असेल तर कर्क राशीचं लग्न. ह्याप्रमाणे पत्रिका बदलत जाते. तर हे पत्रिकेचा हा बेसिक ढाचा आहे की ज्याला ज्योतिषशास्त्रामध्ये पुढे जायचं आहे त्यांनी ही गोष्ट नक्की लक्षात ठेवावी की ही 12 घरं ही फिक्स असतात, त्याच्यामध्ये बदलतात त्या फक्त त्या राशी आणि जी ग्रह आहेत ते ग्रह बदलत असतात. कारण ज्या राशीच्या पोझिशन प्रमाणे त्यावेळेस जी कुठली ग्रहदशा होती ती ग्रहदशा त्या त्या घरामध्ये येऊन बसते. हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आज तुम्ही स्वतः आधी एकदा सगळं स्वतःच्या एका वहीमध्ये नोटपॅडवर पाहिजे तर 12 राशी, 9 ग्रह. आणि हे भाव कायम लक्षात ठेवा की जेव्हा मी म्हणतो की नववा घर, तर नववं घर म्हटलं की हे जे आहे हेच येतं, नववं घर हेच आहे, 10वं घर हे आहे, 11वं घर हे आहे, 12वं घर हे आहे. हे 12वं घर आहे, पण इथे जी 2 नंबर दिली आहे म्हणजे 2 नंबर म्हणजे कुठली रास आली मित्रांनो? वृषभ रास. आता समजा जर मी म्हटलं की माझ्या 5व्या स्थानामध्ये कुठली रास आहे, तर 7 आकडा आहे. 7 आकडा कुठला होता? तुळा. समजा मी म्हटलं माझं 7वं स्थान जे आहे पत्रिकेचं तिथं कुठली रास आहे, तर इथं आकडा कुठला आहे? 9 आहे. 9 आकडा म्हणजे कुठली रास होती? धनु. तर आता आपण हे आज बेसिक जे ज्ञान आहे हे घेतलेलं आहे. पुढच्या व्हिडिओमध्ये आणखीन सखोल जाणार आहोत की ह्या राशीचे स्वामी कोण आहेत आणि ते कशा प्रकारे कुठल्या घरामध्ये कसे बसतात हे आपण पुढच्या वेळेस पाहूया. तर ह्या व्हिडिओला इथपर्यंत पाहिलात, तुम्ही नोट्स बनवून घ्या आणि जर तुमच्या मित्रांना मैत्रिणींना सुद्धा समजा जर का जॉईन करायचा असेल ह्या चॅनलला तर त्यांना सुद्धा सांगा सबस्क्राईब करायला. आणि जेवढ्या लोकांना तुम्ही सबस्क्राईब करायला सांगाल, जेवढ्या लोकांना आणखीन तुम्ही व्हिडिओ पुढे पाठवाल, तेवढ्या लोकांचं एक ज्योतिषशास्त्राबद्दलचं असलेलं, काही लोकांना वाटतं ज्योतिषशास्त्र म्हणजे थोतांड आहे, तसं नाहीये, हे प्रॅक्टिकली प्रूव्ह केलेलं सायन्स आहे. तर जेवढ्या जास्ती लोकांपर्यंत आपल्याला हे चॅनल पोहोचवता येईल तेवढं पोहोचवूया. मनापासून तुमच्या सगळ्यांचं या कुंडली अपार्टमेंटमध्ये स्वागत आहे. आज आपण कुंडली अपार्टमेंटची फक्त वास्तुशांत केली आहे, त्याच्यात आता हळूहळू लोक राहायला येतील, म्हणजेच की ग्रह येतील, नक्षत्र येतील आणि कशा प्रकारे आपली पत्रिका काम करते हे समजायला चालू होईल. तर ही आजच्या दिवशी हा व्हिडिओ आपण इथं थांबवू आणि उद्या किंवा परवा नवीन व्हिडिओ आपण घेऊन येत आहोत, ज्याच्यामध्ये आपण राशी, त्याचे ग्रहस्वामी आणि पत्रिकेत कसे ते बसतात ह्याप्रमाणे बघायला चालू करूया. तर thank you, मनापासून तुमच्या सगळ्यांचे आभार. आणि मला माहिती आहे की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करणार आहात. अजून चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनल सबस्क्राईब करा, कारण येणाऱ्या दिवसामध्ये आपण खूप नवीन नवीन व्हिडिओज आणणार आहोत.